मित्रांनो, हा आजार बहुतेक सर्व व्यक्तींना सर्वच ऋतूत होत असताना दिसतो. व्यक्ती नवीन ऋतूचे आगमन होताच होणारे बदल सहन करू शकत नाही. अशा वेळी बदललेल्या वातावरणाचा परिणाम म्हणून हा आजार वाढतो. दूषित धूर, धूळ यामुळे हा आजार होत असतो. याशिवाय थंड गरम पदार्थाचे सेवन करणे, खूप कष्ट करणे, पाण्यात खूप वेळा भिजणे, थंड हवेत झोपणे इत्यादी कारणामुळे हा आजार होत असतो. रात्रीच्या वेळी डोके धुणे किंवा स्नान करणे यामुळे सुद्धा हा आजार होत असतो. आता काही घरगुती उपाययोजना करून आपण हा आजार कायमस्वरूपी दूर करू शकतो. पहिला उपाय आहे, गरम दुधात हळद टाकून त्यांचे सेवन केल्याने सर्दी कायमस्वरूपी बरी होण्यास मदत होते. त्यानंतर तुळस, मिरे, दालचिनी, लवंग याचा काढासुद्धा करून आपण घ्यायला पाहिजे. याने सुद्धा सर्दी पडसे कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय आहे, सर्दी झाली असेल तर आवळ्याचे चूर्ण मधात कालवून घ्यावे आणि याने सुद्धा पूर्ण सर्दी आपली कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, उन्हाळ्यातील पडसे असेल तर आवळ्याच्या चूर्णाची फाकी पाण्यासोबत घ्यावी. त्यानंतर पोटभर पाणी प्यावे. याने सुद्धा सर्दी पूर्णपणे बरी होण्यास मदत होत असते. मित्रांनो, अशा घरगुती उपाय नक्की करून पहा. विदाऊट साईड इफेक्टचे आहेत आणि सर्व वस्तू तुम्हाला घरी बसल्या मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे, लसणाचा रस 1 ग्राम, तुळशीचा रस 1 ग्राम, सुंठ 1 ग्राम, मिरे 1 ग्राम हे सर्व 100 ग्राम ताज्या किंवा कोमट पाण्यासोबत सकाळी सकाळी सेवन केले असता एकाच दिवसात फरक नक्की तुम्हाला जाणवून येईल. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. सर्दी पडसे कायमस्वरूपी तुम्हाला घरी बसल्या दूर करता येतात, दवाखान्यात न जाता. आता तुळशीचे 4-5 पाने आणि 5 काळ्या मिऱ्या पाण्यात कुटून पाजावेत. तुळस काळे मिरीचे चूर्ण 250 ग्राम पाण्यात उकळून पाजल्याने लगेच तुम्हाला आराम मिळतो. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या चॅनलवरती विविध महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.